संरक्षण लावाय सांगा मला अमक सांगा मला भेव ये आम्हाला भेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असत घडलेलं तरी आम्ही सांगितलं ना सांगित सरकारला काल त्या सा, साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होत ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं संरक्षण लावू काही घातपाताचा प्रकार होता असलं तर यासारखे भंगार चाळी नाही करत आम्ही आम्ही छेडतो त्याला काय झालं होता माहित नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हतं हो सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढ त्याच काढ मला जम ना। जमत नाही मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावा लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटर हो। पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटत बहुतेक दु� म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालो मला तिथं कळायला पाहिजे ते तरी माझ्या लक्षात झालं तर पोलिस दर्शन करताना गडबड का करायला लागले पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवात क्लिक झाला कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवात लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकड पण ते काय सांगितलं नाही मला काय वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती जाऊ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्यात चेलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय झालं पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते, आल। ते गिअर गिअर फेल झाला इतकं स्पीड ने आलं खाली ते उतार डायरेक्ट असा आहेत ते इतकं स्पीड ने खाली आलं की खालचे आमच्या पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगा झाला असत पण ते विलास नाशिक नाशिकचे ते आरडले मोठ्या म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाचले त्याला धरलं पोलिसांनी त्या तप्त्यापोराला त्याला धरलं तर त्याने कोणाचं जर नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं म्हणजे मी सुद्धा हे सांगितलं हे खरंय का कुठं तपासा का त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटक करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकड करू शकत नाहीये परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा त्याने कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो मानलाय जुनं अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी घेऊन असू शकतो त्याचं काय सांगता ते तो सारखं नाही आम्ही घात आम्ही खेटाला लय निभार येत आम्ही डायरेक्ट अंगावर जातो सांगतो की हल्लाचा मग ते आलो कुडून त्या किल्ल्यावर आलो कुडून आम्हाला जाताना नाही तर काही दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत बिहून गेले म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवले होते ते तिथं दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला काय गिर टाकायची गरज नाही इतका डायरेक्ट उतारेत माणसा सुद्धा चालताना धोका उतरताना माग ओढून राहायला रा लागतो आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो ना याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे धोका नाही मी मरायला भेट नाही सारखा पोका मी क्षेत्र मारायच आम्ही मरायला भेट नसतो पोलिसांचं सुरक्षण सुद्धा तुम्ही नाकारलंय का असं मला वाटतं तीन चार महिन्या पूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात त्या सकाळ संध्याकाळ डाकराच्या गोळ्या असतात तसे ते काय आला एकच मरण ना ते एक जागु जाऊ ते संरक्षण असतं आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्या पैसे उभा राहायचं तिकडे लोक लुटीत दोटीत नाही याला त्याला आमच्या पोहोच दिवस सभा संपत